गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरकडील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत द्वारकाजवळ असलेल्या हरी मंजिल बिल्डिंगजवळ कथडा भद्रकाली परिसरात असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल सुरू आहे. अशा बातमीची खात्री करून भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत छापा टाकून कारवाई केली असता एका पत्र्याच्या शेडमध्ये 500 किलोग्रॅम गोवंश मांस, जनावरे कापण्याचे हत्यारे, बांधून ठेवलेली जिवंत जनावरे, त्यात तीन गायी, एक बैल, तीन गुरे असे मिळून आले. सदर ठिकाणाहून आरोपी फिरोज अब्दुल मजीद कुरेशी, वय 42 वर्ष, धंदा भंगार, राहणार सादिक नगर, गल्ली नंबर 2, वडाळा, कलीम सलीम शेख, वय 32 वर्ष, धंदा भंगार, राहणार हरिनगरी अपार्टमेंट, कथडा, जुने नाशिक यांना ताब्यात घेत त्यांचेकडून 2,70,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाण्यात वर्ग केले आहे. सदरची कारवाई अजय पगारे, बाळू शेरके, विवेक पाठक, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विशाल पाटील, मनोहर शिंदे, सोमनाथ शार्दूल, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, मधुकर साबळे, अतुल पाटील, विशाल कुवर, समाधान वाजे आदींनी केली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.